स्वामींचा वार आहे, त्यामुळे स्वामींची मूर्ती स्वच्छ चकाचक करून त्याची छान पूजा आपण मांडणार आहोत. ही स्वामींची मूर्ती भरीव आहे आणि खूप सुंदर देखणी आहे. दत्त जयंतीच्या आधी मी स्वामींची मूर्ती माझ्या घरी आणली. सगळ्या देवांच्या मूर्त्या होत्या, पण स्वामींचीच मूर्ती घरात नव्हती. पण म्हटल्याप्रमाणे जोपर्यंत स्वामींची इच्छा होत नाही तोपर्यंत स्वामी आपल्या घरात येत नाही. आणि मला योग आला आणि दत्त जयंतीच्या आधी मी जे गुरुचरित्राचं पारायण केलं होतं त्याआधी मी स्वामींची मूर्ती घरी आणली. खूप सुंदर आणि देखणी मूर्ती बघू शकता, किती रेखीव डोळे, त्यांचा जो नाम आहे कपाळावरचा माळ आहे, बसण्याची ठेवण, हा जो चौरंगाचा पाट, अतिशय बोलकं रूप हे स्वामींचं या मूर्तीमधून दिसतं. ही मूर्ती मी लोणावळ्यातून घेतली आणि बाकीच्या सगळ्या मूर्त्या मी पंढरपूर इथून घेतल्या, त्याची माहिती देते. ही एकमात्र मूर्ती मी लोणावळ्यातून घेतली आणि मला नऊशे रुपयांना ही मूर्ती मिळालेली आहे. म्हणजे त्याची किंमत मला नऊशे रुपयांना सांगितलेली आहे. पूर्णपणे ही पंचधातूची मूर्ती आहे. आजकाल पितळेच्या मूर्ती कमी भेटतात आणि पितळेच्या मूर्तीमध्ये तितकं फिनिशिंग नसतं. बऱ्यापैकी तुम्ही ह्या गोष्टी बघू शकता. सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक मी नवीन गोष्ट आता पंढरपूरला गेल्यावर खरेदी केलेली आहे देवांच्याच मला उपयोगाची, तर तीसुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येकाच्या घरामध्ये मंगल कलश हा असावा, हा आपल्या